नमस्कार, मी आशिष बोरेवार आणि तुम्ही पाहतात प्रबुद्ध न्यूज चॅनल. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. विधानसभा निवडणुकाचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतं. विधानसभेच्या रणसंग्रामासाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मतदारसंघातील ताकद दाखवण्यासाठी शक्तीप्रदर्शने केली जात आहेत. त्यामुळं यावेळची विधानसभा निवडणूक ही नेहमीपेक्षा जास्त चुरशीची होणार यात काही शंका नाही. या जागांवर होणारा हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा कसा आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. 2019च्या निवडणुकीत माननीय आमदार जोरगेवार साहेबांनी 200 युनिट फ्री देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण तो पूर्णत्वास आलेला नव्हता. मात्र त्यामुळे चंद्रपुरातील जनता नाराजी व्यक्त करीत आहे आणि दुसरीकडे सूत्रांच्या नुसार अनेकांनी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. राजकीय गोटात सुरू असलेल्या चर्चेनुसार अनेक इच्छुक उमेदवारांचे नाव चर्चेत आहेत. यात आशिष मासिरकर, सारंग राऊत, तथागत पेटकर अशा अनेक नेत्यांनी आपल्या उमेदवारीची जोरदार तयारी सुरू केल्याची चर्चा आहे.
आम्हाला खूप साऱ्या संघटनांनी मदत केलेली आहे आणि आम्ही मोर्चा काढण्याचे कारण हे आहे की आम्हाला 200 युनिट माफ नाही पाहिजे.
आशिष मासिरकर हे यांनी आत्ताच 200 युनिटच्या विरोधात जनमोर्चा काढलेला होता व त्यांचे सामाजिक योगदान सुद्धा बरेच आहेत.
आम्हाला जे वीज बिल वाढून आले आहे त्याचे दर कमी पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये.
तर दुसरीकडे तथागत पेटकर हे गेल्या अनेक वर्षापासून याच मतदारसंघात काम करीत आहेत. आपल्या संघटनेच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते जोडले आहेत. अनेक विषया समस्या घेत त्यांनी आंदोलनसुद्धा केलेली आहेत. सारंग राऊत हे सध्या ॲक्टिव्ह मोडवर आहेत. विधानसभा मतदारसंघातील गावागावामध्ये ते जनसंपर्क अभियान राबवित आहेत. सध्या पूरग्रस्त भागातील पाहणी करून त्यांना पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आहेत. हे चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ 71 याची माहिती सूत्रानुसार होती.